तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
आगामी लोणार नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस संदर्भात भाजपाची निवडणूक पूर्वतयारी बैठक दोन नोव्हेंबर रोजी लोणार शहरातील दी ग्रँड विश्वनाथ मंगल कार्यालयात पार पडली. निवडणूक पूर्वतयारी बैठकीत मंचावर जिल्हाध्यक्ष माजी आमदार विजयराज शिंदे, निवडणूक प्रमुख मोहन शर्मा, जिल्हा महामंत्री दत्ता पाटील, जिल्हा महामंत्री प्रकाश गवई, जिल्हा उपाध्यक्ष विजय मापारी यांच्यासह भाजपाचे असंख्य पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. या बैठकीमध्ये विधानसभा व लोकसभेला बड्या बड्या नेत्यांच्या सतरंजा उचलून थकलेले कार्यकर्ते आता काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. पक्षाच्या कार्यकर्त्यांना संधी देणार कधी? प्रत्येकाला निवडणूक लढवण्याची आणि स्वतःची ताकद आजमावण्याची इच्छा असते. त्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हाच एकमेव पर्याय असतो. त्यामुळे बूथ कमिट्या, कार्यकर्ते यांची बांधणी होते. संघटनेच्या आरोग्यासाठी ते चांगले असते. कार्यकर्त्यांची ताकद नेत्यांना कळते. ही बाब भाजपा जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार विजयराज शिंदे तथा भाजपा पदाधिकाऱ्यांच्या लक्षात आणून देण्यात आली. त्यामुळे लोणार शहरातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांना नगरपालिका निवडणुकीत एकला चलो रे हा संदेश देत नगरपरिषद निवडणूक लोणार शहरात भाजप स्वबळावर लढणार असल्याची घोषणा करताच जोरदार टाळ्यांचा कडकडाट तसेच लोणार शहरातील व तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह व आनंद दिसून आला. यावेळी जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी "मेरा पानी उतरता देख, मेरे किनारे पर घर मत बना लेना, मैं समुंदर हूँ, लौट कर वापस आऊंगा" या डायलॉगने भाषणाला सुरुवात केली. यापूर्वी विधानसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गट व भाजपा पक्षाची युती असताना आता नगरपरिषद लोणार निवडणुकी अनुषंगाने या दोन्ही पक्षात मैत्रीपूर्ण लढत झाली तर दोन्ही पक्षांचं नुकसान होईल आणि विरोधी पक्षांना याचा फायदा होईल, असं राजकीय तज्ज्ञ आपले मत व्यक्त करीत आहेत. M C N news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
तिकिटाचे तरी दोन तुकडे होणार नाहीये, ते एकालाच मिळणार आहे. आणि म्हणून जर आज तुम्ही तुमच्या कॉम्पिटिशन मधल्या उमेदवाराची बदनामी केली आणि उद्या जर त्याला मत मागायला गेले तर लोक म्हणतील की तू काल तर याला असं असं म्हणत होता, आता चांगला कसा काय झाला? आणि म्हणून आपल्याला जर तोंडावर पडायचं नसेल तर खऱ्या अर्थाने आपण आपली ते शब्द हे सांभाळून निवडणुकीच्या दरम्यान आता महिनाभर वापरा. कारण जीवनामध्ये असं म्हटलं जाते की मानवी शरीरामध्ये सर्वात लवकर जखम कुठली बरी होते तर ती जिभेची. पण जिभेमुळे झालेली जखम आयुष्यभर बरी होत नाही, तो वाटच पाहते कधी तो आरिंगणार. आणि म्हणून शब्द हे शस्त्र आहे, ते जीवनामध्ये जपून वापरले पाहिजे. शब्द हे चार लोकांमध्ये बसवतात आणि चार लोकांतून उठवत असतात. असं म्हटलं जातं की मारल्याचे घाव बुजतात पण बोलल्याचे घाव बुजत नाही. आणि म्हणून ही निवडणूक तोंड बंद करून घ्या. वार्डातल्या माणसानं शिव्या दिल्या तरी ओके म्हणायचं, तर पाहून घेईन म्हटलं तर पाहून घे म्हणा, बा, उभा राहतो पाच मिनिटं, किती पाहायचं पाहून घे, पण त्याला त्याला उलटून जबाब देऊ नका.